नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, किती दिवसानंतर आम्ही आज मम्मीला घेऊन परत व्हिडिओमध्ये आलेलो आहे. तर भूमिका वहिनीने तुमच्या आज मस्तपैकी साडी घातलेली आहे. भूमिका वहिनीला आज बाहेर फिरायला जायचं होतं, पण भूमिका वहिनीला मी आज काही फिरायला नेलेलं नाही आहे. तर आमची पिऊ पण मम्मीने चांगली धुतलेली आहे, तिला एकदम भारी गोंडा घालून बसलेली आहे. तुम्हाला बघायचं आहे तर बघा. अयो आळस दिला पिवडे, गोंडा कुठे गेला पिवडीचा?
कोणतरी
तर
गोंडा मागे गेला.
सोडला,
काय रबर बघा इथं बघा, पाहिला ना रबर?
तिने सोडला.
यांनी तू सोडला ना भूमी?
नाही, तिचा आधी सुटलेला होता,
आ का सोडला तू?
आधी सुटलेलं होत.
आधीच सुटला आजी.
हा मम्मी आधीच सोडला का?
हा.
मम्मी पण तू एक काम कर, एक काम सांगू तुला?
काय?
हा
इथे अजून जवळ आहे ना, अजून जवळ आहे ना.
एक काम सांगू तुला? एक काम सांगू तुला?
दहा काम करत आले आतापर्यंत, एक कामाने काय होईल?
हा पाहिलं ना मित्रांनो, मम्मी कशी म्हणते हा काम करत आले आतापर्यंत, एक काम कसं होईल? तर मित्रांनो आ, काय होईल, खूप अवघड आहे ना, आहे ना?
कसं होईल नाही, काय होईल असं काय. तुझी कटिंग दाखवू कशी केली.
काय
कटिंग हे बघा, एक नंबर कटिंग करेल मी. त्या साईडला असंच बघतो जमायला कट आहे एक नंबर.
भूमीला काय
कारण की मित्रांनो गरम भरपूर होते, ते नुसतं मॅगी आणि केस दिसतात माझे, कारण की पूर्ण मोठेच होती मी.
मॅगी
हा तर काय म्हणे मम्मी, तू कुठं जायचं तुला आता?
मॅगी मला नाही जायचं कुठं.
हा मग एवढं आवरून दावरून कुठं?
मी
मला वाटलं मला वाटलं परत चालली काय.
नेलं नाही आता काही.
काय गं म्हणजे सारखं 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 पळायचं नाही काय का, बरोबर का नाही?
तुझ्या माहेरी जाण्यावर लय बोलू राहिले बरं का तुम्ही.
तिला नाही जायचं, तूच बोलतो गप्प.
हा आता कसं मेन पॉइंट मम्मींनी सांगून टाकलं एकदाच, सगळ्यांना कळून जाईल.
म्हणजे काय मी तुला सारखं सारखं पाठवतो का?
हा मागच्या वेळेस पण तुम्हीच पाठवलेलं.
कारण की ती सहा महिने गेली नव्हती ना, तिला पोट भरून माहेरी राहायला ठेवलं त्याने.
हा परत म्हणायलाच नको बायको मला माहेरी जाऊन देत नाही, मला माहेरी जाऊन देत नाही.
हा, सारखी सारखी तुमची कमेंट यायची ना.
आणि सारखे सारखे तुम्ही पण म्हणायचे लग्न झाल्यानंतर भूमी माहेरी का जात नाही, भूमी माहेरी का जात नाही.
मग एकदाची जाऊन
आता बरं विचारत नाही, भूमी माहेरून कधी येत नाही. <laughs> ऐका नाही बरोबर की नाही भूमी? पा काय विचारत होती तुला, कधी येणार आहे?
विचारत होते माहितीये का, कधी येणार कधी येणार, मी कमेंट वाचत होते.
हा मग काय आली तू?
नाही
नव्हते यायला पाहिजे तू, आहे ना?
ठीक आहे.
काय गं मम्मी, बरोबर का नाही?
बाकी काय म्हणतो मग सगळं?
बाकी काय नाही बाई, तू मस्त.
तुला जायचंय का सासरवाडीला?
नाही नाही मला आहे ना खरं म्हणजे ना फिरायला जायचं भूमी, मला दोन तीन दिवस ना फिरू दे बाई, मोकळ निवांत फिरू दे.
हा फिरा ना मग, मी अडवलं का?
हा कारण की मित्रांनो मी गोव्याला गेलो होतो ना, विनोदा विनोदा त्यांच्यासोबत पण गोव्याला गेलो होतो ना, तर या भूमीबाईने ना काय म्हणजे भूमीने काय केलं माहिती आहे का, तिकडून मला परत बोलवून घेतलं.
मी अडवते का कधी? मागच्या वेळेस सुद्धा गेले.
कुठं? गोव्यावरून परत मी घरी आलो. घरी आल्यानंतर फक्त आहे ना एक फक्त एक रात्र झोपलो मी कुठं, इकडं संगमनेरला.
साप खोट आहे हे, मी कधी खोट,
त्यानंतर मला म्हणते की मला घ्यायला या, मला घ्यायला या.
असं काहीच बोलले नाही आम्ही,
हा हे म्हणले म्हणले ते खोटा कशाला बोलू मी? म्हणले का नाही मम्मी?
म्हणले ना,
असं काहीच. हा
हा म्हणले ना.
सकाळ सकाळी त्याला उठवलं, मला घ्यायला मला घ्यायला.
हा हा
आणि संदीप गेला तिथं पाच दिवस राहिला, सहाव्या दिवशी घरी आला. कारण की संदीप सुद्धा सा- सासरवाडीला पोट भरलं नव्हतं.
हा ना,
ते बी मी बोलून घेतलं म्हणून तो आलेला आहे. नाही
गजब बेइज्जती आहे राव. मम्मी काय बोलते तू, मम्मी असं नको बोलू. मला लोक कमेंट मध्ये म्हणतील की अरे हात पण जास्त सासूबाईला जास्त राहतो.
मी सांगते मी सांगते इकडे बघा, कमेंट मध्ये सांगायच्या आधी मी सांगते, संदीप मला एक दिवस सोडून राहिला नाही, पण
नाही हा
नाही नाही, न्यायला कसं बोलवलं होतं?
आता राहतो.
कोणी
कसं
परत नाही झोपणार मी,
हा
हा हा
मला घ्यायला या. म्हणजे सगळ्यांना दाखवले होते का?
आहे ना मग
कोणाशी?
आम्हाला आदित्य भाऊजींनी सांगितलं होतं.
नाही नाही हा मग आधी त्याला तू गेला, आधी त्याला मेसेज केला असेल, कारण की भूमीला म्हणलं तो मन सोपतो झोपायला जाय मस्त पैकी म्हणून आहे ना भूमी, आहे
हा का?
हा भूमीच नाही बाबा, भूमीच नाही, दोघी पण.
ना?
हा
हा कुठे कुठे आहे शक्तिमान कुठे?
दोघींना नुसतं झोपायला लागतं यांना. दोन महिने मी खोलीत जाम करणार आहे, बंद करून ठेवणार आहे.
हा दोन महिने ना, कारण की यांचे झोपा सुधरती नाही, कारण की नवीन नवरे असताना का जुनी नवरे असताना तर मित्रांनो सकाळी सहा वाजता उठलं पाहिजे.
ज्याने काढलं त्याच्यावर फायनल.
हा बरोबर आहे, आहे का नाही?
हा मी पण झोपते, मी आठ वाजता उठते.
हा नाही ही वहिनी साडेआठ वाजता उठते, कधी कधी नऊ वाजता उठते, दोघी सारखीच आहे, काय याच्यामध्ये बदल नाही.
आठ वाजता नाही, साडेआठ, साडेनऊ, साडेदहा.
आणि दुसऱ्यांनो दुसरी मित्रांनो दुसरी गोष्ट अशी आहे की उन्हाळा नाही आहे, नाही आपला हिवाळा नाही आहे, नाही मी आहे ना, मी खरंच.
आणि आमचे भाऊजी पण कधी कधी दहा वाजता उठत्या, कधी कधी साडे दहा वाजता उठत्या, बारा वाजता कधी कधी उठत्या, एक वाजता एक वाजता उठत, कधी उठतच नाही.
आणि मला म्हणतात, कारण की भूमी मला म्हणते की तुम्ही थांबा ना, तुम्ही उठा मग आम्ही पण उठन.
मी काय सांगितलं याला की आपल्या घरामध्ये एक सीसीटीव्ही कॅमेरा लावून ठेवू, म्हणजे कोण कधी उठतं, कोण कधी आवरतं, कोण कधी काम करतं हे कळत.
मग सांग. हा
म्हणजे मग आम्हाला व्हिडिओ मध्ये पण शूट करता येईल ना, समजा नेमकी काय चालू आहे बा.
कळ पाहिलं ना कसं बारीक तोंड झालं, पाहिलं ना दोघींचं, बघा बघितलं ना. जे मित्रांनो आहे ते आपण खरं बोलतो. संदीप बॉक्स या युट्यूब चॅनलवर जे असेल ते खरं येतं कधी पण, कारण की खोटं अजिबात बोलत नाही. आणि या म्हणतात की मला आम्ही म्हणजे आम्ही विनुलन मला की म्हणतात की तुम्ही लवकर उठा मग आम्ही लवकर उठतो. मित्रांनो आता सकाळ सकाळी यांच्यापाशी आमचं काय काम असतं सांगा? आम्हाला चपात्या लाटायचं आहे, आम्हाला भाकरी बनवायची आहे का, आम्हाला स्वयंपाक बनवायचे का, आम्हाला कांदे कापायचे का, काय करायचे? झालं दुपारच्या वेळेस आम्ही सगळं करू शकतो,
यांना मोकर हिंडायचंय.
मम्मी सांगा, तुम्ही लवकर उठायचं नसतं का?
आहे ना?
सांगा तुम्ही लवकर उठायचं.
ल हे बघा तुम्हाला सांगू का, दोघं नवरा बायकोंनी लवकर उठायचं असतं, पण आपलं कोणीच ऐकत नाही.
हम्म.
साड्या
आता तुम्हाला सांगते, आमच्या काळामध्ये आम्ही पाच वाजता उठायचो आणि अजून मी उठते, कधी पण मला जाग येते, असं नाही मी कधी झोपून राहते, कारण की मला सवयच नाहीये त्या गोष्टी.
हम्म. पाहिलं तोंड बघा, तोंड दोघांचं पण. हम्म.
आणि माझे माझे दोन पोरं आहे ना, त्या पण उशिरा उठतात.
नको रडू, जाऊ दे. आपल्याच मम्मी.
विनायक भाऊ आला, ए विनायक आला मग म्हणून आरडत येते पिऊ. विनू आला, विनायक भाऊ आले, विनायक भाऊ आले, आला बघा. पिऊ खाली गेली असेल बरं का. ओ विनायक भाऊ
उघडला बाबा दरवाजा, लई दुखतंय माझं.
लय दुखतंय तुझं, पाहिलं ना? पिऊ मागाशी उड्या का मारत होती, कारण की आलेला आहे विनायक भाऊ. आता विनायक भाऊ आलेला म्हणून पिऊ खाली गेले असेल. खाली कोण गेलं उघडायला?
पिऊ.
पिऊ उघडायला गेली.
जा, ते थकून आलाय कोणतरी, जा उघडून घ्या. आहे ना मम्मी? पण हा आपण खरं बोललो काय आज? हा, जे आहे ते खरं. बघा तोंड कसं का होईना, एकदम नाराज का होईना, कारण की जे आहे ते आहे. आणि भूमी काय म्हणणे तुझ्या गोष्टी, खरं खोटं?
व्हिडिओ बंद झाला सांगते.
हा, व्हिडिओ बंद झाल्यावर सांगते खरं खोटं.
सांगते.
मी सांगू का तुम्हाला, जेव्हा भूमिकाचं लग्न झालं होतं ना तेव्हा भूमिका सकाळी सहा वाजता उठायची
आ!
हा,
बर का. दोन महिने इतकी भारी उठली, वा वा, मला इतकं आवडलं, खूप आनंदी झाले मी. म्हणजे मला असं वाटलं तसं ऋतूनी पण तसंच केलं आणि भूमिकाने पण तसंच केलं.
कोणती भूमिका?
आता त्यांनी विषय काढला म्हणून मी सांगितलं बरं का,
आम्ही विषय काढलाच नव्हता मित्रांनो, जे आहे ते आहे.
मी पण नव्हता काढला.
त्यांनी विषय काढला म्हणून मी सांगितलं, नाही तर मला काही सांगायचं. आणि जाऊ द्या, उठू द्या, जेव्हा त्यांना पोरं सोरं होतील तेव्हा उठतील. आता सासू जवान आहे ना, मग सासूची कसं उड काय म्हणतात ना, कशी खिचून घ्यायची, सासूला कसं बडबड करायला लावायचं की मुलींकडून शिकून घ्यायचं असतं, बाकी दुसरं काय नाही.
बरोबर आहे,
आणि राग आला तर मी बोलते, राग नाही आला राग आल्यावर बोलते आणि माया पण तितकी लावते.
बरोबर आहे मित्रांनो,
असं नाही का मी कुणाला खडूसवाणी करत. आणि सासूबाईला कुठल्या सासूला कुणी नाव नाही ठेवायचं, कुठल्या आईला कुणी नाव नाही ठेवायचं, हे लक्षात राहून द्यायचं. प्रत्येकाच्या आई आहे, प्रत्येकाच्या सासू आहे, काय प्रत्येकाला मुलं आहे, प्रत्येकाला मुली आहे, प्रत्येकाच्या मुली मुलं नवऱ्याच्या घरी जात्या, सुना येत्या आपल्या घरी, सगळ्या एक सारख्याच राहत्या.
बरोबर.
आई सारखी सासू नसती, हे तुम्ही असं चुकीचं बोलत जाऊ नका कोणत्या सासवांना, सगळ्या आया सारख्याच राहत्या. कमेंट चांगले करत जा जरा, बरोबर की नाही संदीप?
हम्म. बरोबर मम्मी,
बरोबर की नाही
ऑब्विसली
तू ते बरोबर बोलले
भूमिका?
बरोबर आहे मम्मी.
मम्मी, तू लग्नाची बरोबर बोलले.
हा
हा बरोबर. दोन महिने मित्रांनो मला फोनवर तेव्हा सांगायची ना, जेव्हा म्हणजे जेव्हा ती तिकडे होती ना तिच्या घरी आणि आम्ही जो म्हणजे प्रेम चालू होतं तेव्हा, अगं ते प्रेमाचं नाही का, तेव्हा आम्ही बघते ना एंगेज होतो तेव्हा आम्ही असं बोलायचं मित्रांनो मला, तेव्हा मला तेव्हा आपला
<laughs> काय काय बोलू राहिलं ते कळूच नाही राहिलं. तेव्हा कोणता तवा?
गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड.
तेव्हा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होतो ना, आम्ही असं म्हणायचं मला, पण डायरेक्ट गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड म्हणजे विसरलो होतो माझं लग्न झालं की नाही.
मग तेव्हा प्रेम होत.
आता गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होतो ना तेव्हा मला म्हणायची, अहो मी आहे ना तुमचं सगळं काम ऐका ना, मी सकाळीच उठन, लवकर उठन बरं का मी तर
ऐकती ऐकती तुझं काम आहे.
माझं काम ऐकत आहे. पण मित्रांनो मला काय म्हणायचंय, हा मी लवकर उठन ना, मी तिला म्हणलं मला काही नाही लागत, म्हणलं लवकर उठायचं, सगळं आवरून बिवरून घ्यायचं, एकदम व्यवस्थित राहायचं, मी एवढंच म्हणत होतो मित्रांनो. पण आता देख सकते हो तुम, सही बात आहे की नाही भूमी? म्हणजे या भावात मस्तपैकी आता तुझी मस्करी करून टाकलेली आहे आम्ही.
जाऊ दे, मला नाही बोलायचं इकडे.
हा आता बोल ना.
ते गाणं नाही का, रुसवा फुगवा करू नको अशी दूर नको जाऊ, रुसवा फुगवा करू नको अशी दूर नको जाऊ.
हा
मी नाही ऐकत.
तुम्हाला एक सांगू का, आताच्या मुलींना राग खूप आहे, खूप राग.
खूप आहे, खूप राग आहे, खूप मुलांना पण खूप राग आहे.
आणि मुलं, हे थांब मी बोलते,
हा
मी सांगते ना, मुलींना असू मुलं पण तसेच आहे.
हा
हा हा मम्मी मला नाही राग आला.
काय एका बाजूनी नाही बोलायचं, दोन बाजूनी एका हाताने. एक मिनिट, राग आला तर भांडणं त्यांना तर काय मजाच
म्हणजे मम्मी तुम्हाला सांगते बरं का, भांडण नाही करत मम्मी तुमच्यासोबत, असं म्हणायचं.
<laughs> मी भांडणं नाही करत, मी सांगते. माझा आवाजच चांगला खणखणीत आहे आणि मला बोलायला जास्त आवडतं. मी काय
बरोबर आहे mummy, you are absolutely right mummy.
हा, आणि माझे व्हिडिओ काढायला ह्यांना टाइम नाही या पोरांना, समजलं?
मम्मी हे बरोबर बोलतीस तू, मला अजिबात टाइम नाही. बरोबर आहे, खरं आहे ते, हाय ते.
हा, माझे युट्यूब चॅनल खोललंय मी सुवर्ण चॅनल वरती माझी व्हिडिओ नाहीये. माझ्या स्वतःला चांगलं नाही वाटत आहे, मला काहीच मोबाईल मधलं येत नाही, तुम्हाला खरं सांगते.
म्हणून मम्मी
मला येत असतं तर मी हजारो व्हिडिओ काढून मोकळी झाले असते, मला कुणाची गरज लागली नसते.
मग एवढं शून्य दिले शिकेल मस्त पैकी, सुनांना सगळे येतं मम्मी तुमच्या.
नाही, सुनांना येणार आहे, पण तुम्ही काढायला घेतली ना, मग तुम्ही तो पार करायचा, असं आहे माझं म्हणणं.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही फिरून सुनावर नका येऊ मम्मी.
आज भूमी, आज कस काय तू एवढी शांत बसली का ग? का खरं बोलले सगळे आहे ना?
आणि राग भरपूर आलेला आहे, पण आता शांत बसली भूमिका.
आणि वहिनी पळून गेली, पाहिलं ना, वहिनी विनायक भोवाले म्हणून पळून गेली आता खाली. वहिनी पण तशीच आहे, वहिनी पण लवकर उठत नाही, हे सकाळी साडेआठ वाजता उठतात, परत एकदा ध्यानात ठेवा. हा ठोको कमेंट इसके ऊपर डायरेक्ट.
वहिनी पण
हा उद्यापासून म्हणजे लवकर उठतील ते, बरोबर नाही आम्ही?
कमेंट चांगले करा, वाईट कमेंट केली ना तर सांगते तुम्हाला कमेंटचा अर्थ, बर का.
नाही नाही मित्रांनो, जे आहे ती कमेंट करायची, म्हणजे जे वाटतं तुम्हाला ती कमेंट नक्की करा, फक्त वाईट म्हणजे शिवी वगैरे काय अजिबात देऊ नका, एवढंच फक्त. चला मित्रांनो,
नाही रे, सासू सासूवरून लय बोलतात, मला नाही आवडत ते.
हा सासूवरून बोलू नका, कारण की प्रत्येकाची सून सा प्रत्येकाची सून कसं आहे म्हणजे बरोबर आहे का काय आम्हाला पण काय माहित नाही, पण सासूला वगैरे काय बोलू नका.
सासूला किती त्रास काढावा लागतो यांना माहितीये का? नाही हो, माझ्या सुना चांगल्या आहे, उशिरा उठतात, मला बाकीचं नाही माहिती काय.
हा <laughs> काय ग आ आता मित्रांनो कसं माहिती आहे का की मला आता काय बोलणार नाही, थोड्या वेळ नंतरून बोलून मला, मग आता मी फक्त ऐकत बसणार ऐकत बसणार, नंतर सांगून देईन मी मम्मीला, मम्मीला नाव सांगून देईन मी डायरेक्ट.
हा. हा, काय नाही ऐकत तू ग बस.
हा मम्मी मी तुला नाव सांगून देतो.
हा, तू नाही ऐकत, आवर तू नको तुझी बाजू घेऊ.
हा
मी काय तुझी बाजू घ्यायची कमी नाही, मी नेहमी भूमीची बाजू घेत असते. भूमी कोणाची बाजू घेते?
माझ्याच बाजूने बोलतात.
मुक्की नाही ना ती डॉक्टरीन बोलली तशी तू मुक्की होशील नाही तर.
हा ऐका ना, ऐका ना, मला दाखवून. अं, काल ना आम्ही डॉक्टरकडे गेलतो, मला बरं नव्हतं वाटत. तर ना मला डॉक्टरने विचारलं का तुला काय होतंय, मी काय बोललेच नाही. मम्मी सांगत होत्या मला काय होतंय, तर डॉक्टर म्हटल्या का ही मुकी आहे का तुमची सून. <laughs> हसा ना.
ती म्हणे हसा ना.
हसा ना आता काय हसायचं सांगा तुम्ही.
बरोबर आहे, हसण्यासारखंच होतं त्याच्यामध्ये, हसण्यासारखंच होतं.
आ?
परत मी तिकडं नेलं तिला, सोनोग्राफी करायला, तर तिथं पण ते डॉक्टर म्हणे अहो तिला बोलू द्या, तुम्हीच काय बोलताय सारखं सारखं. म्हटल्या बघा काय दुखलं सुकलं तर मम्मीच असती घरामध्ये, मलाच सांगणार, बरोबर की नाही भूमिका? तर मग तेव्हा भूमिकाला सांगितलं, भूमिकाचं इथं दुखत असतं, मग ती मला सांगत असते मम्मी माझं इथं दुखलं. मग मी काय म्हटलं आता आपल्याला सोनोग्राफी करायला जायचं आहे ना, मग सगळं डॉक्टरला सांगितलं पाहिजे. आणि तिथं आपण पंधराशे हजार रुपये घालतो आणि आता हजार रुपयाची काय सोनोग्राफी राहिली नाही, कारण की भूमिकाचं पोट दुखत होतं म्हणून काल तिला आम्ही दवाखान्यात नेलं.
हम्म.
आम्हाला व्हिडिओ नाही काढता येत, हॉस्पिटलला हे नाही आहे, अलाउड नाही आहे व्हिडिओ काढायला.
अलाउड नाही मम्मी. हा
हा मला जसं येतं तसं तुम्ही समजू शकते,
you R right mummy, तू कुठं चुकली का? मी चुकलो.
कारण की माझं शिक्षण आहे ना झालेलं नाहीये आणि माझे पोरं माझी मजाक उडवतात बोलण्याची, कारण की त्यांना सांगा की मम्मीने तुम्हाला शिकवलं म्हणून तुम्ही बोलताय.
हा असं काही नाही.
हा
खरं आहे मित्रांनो, मम्मीची काही मस्करी घेत नाही, कारण की मी पहिल्यापासून असंच बोलतो. तर मित्रांनो चला आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा, बाकी काहीच सांगणार नाही. बाकी तुमचा सपोर्ट असाच पूर्णपणे आणि पन्नास के लवकर करून टाका हो. हा
हा लय पर असं थांबून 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 पन्नास के. आणि हा माझा आवाज असाच आहे, प्रत्येकाला आला पाहिजे खणखणीत, कारण की तुम्हाला माहिती आहे काकूचा आवाज सगळ्यांना आवडतो.
बरोबर. हा
आणि खूप दिवसानंतर मी संदीपच्या मोबाईलमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये एंट्री केलेली आहे, कारण की मी पण सर्दीने खोकल्याने आजारी होते.
हा सगळेच म्हणजे जवळपास सगळेच आजारी घरात, म्हणजे मम्मी आजारी आहे, परत नंतर ही भूमी आजारी आहे, त्यानंतर अजून कोण अजून कोण नाही आजारी.
हा
हा एवढंच ना.
आता कुठं आज भूमिकाला बरं वाटतं, त्याच्यामुळे मग थोडीशी बरी बिचारी, तरी चालू आहे तिचा डॅन्स वगैरे केलं तिनं कसं तरी, बरोबर आहे की नाही?
हम्म हम्म बरं ना भूमी? अंगारों से अब मिलता है जब मिलता है समय.
तो नाही का कोणता का?
हाँ आये ना जरा मन मोरा राजा सपनातला.
नाही आलं. आणि याच्या डोळ्याला याच्या डोळ्याला चष्मा लागलेला आहे बरं का, आणि तो आणि घातला कधी आता सहा महिने झाले सगळं घातला.
तर चला मित्रांनो, चष्मा लागलेला आहे मला. चला मित्रांनो आता व्हिडिओ इथेच हा व्हिडिओ स्टॉप करून टाकतो. चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा नका बोल जाऊ दे दोन सुनांना, आपले जे सुधरतीन आज ना उद्या. तर चला मित्रांनो बाय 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 करा.
बाय बाय. आधी कशाने विषय काढला का रे?